Pandharpur Solapur रस्त्यावर असणाऱ्या राजमुद्रा रिसॉर्टवर पोलिसांनी छापा टाकला. या छाप्यामध्ये काही देहविक्रय करणाऱ्या पीडित चार महिलांची पोलिसांकडून सुटका करण्यात आली आहे. तरी देखील या ठिकाणी पोलिसांना सापडलेल्या पाच पुरुषांविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये या रिसॉर्टच्या मालकाला देखील पकडण्यात पोलिसांना यश आलंय. सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे.
आज दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नारायण चिंचोली पंढरपूर तालुक्यामध्ये राजमुद्रा रिसॉर्ट या ठिकाणी इल्लीगल मॉरल ट्रॅफिकिंग आणि देह व्यापार अवैधरित्या चालू आहे याची आम्हाला माहिती मिळाली. या माहिती माहितीच्या आधारावरती आम्ही ट्रॅप लावला आणि आज जवळजवळ आठ ते नऊ त्या दरम्यान आम्ही ह्या ट्रॅप लावून तेथे ह्या रिसॉर्टच्या ठिकाणी कारवाई केली. ह्या कारवाईमध्ये आम्ही चार महिलांना रेस्क्यू करण्यात यशस्वी झालो आहोत व त्याचबरोबर चार अक्युज्डला आम्ही नॅब केलं आहे व त्याचबरोबर इतर अजून कोणी याच्यात सामील आहे का याची चौकशी करून त्यांना हे आरोपी म्हणून निष्पन्न करून आमची ही काही जी कारवाई आहे ती चालू आहे. हॉटेलचे मालक जो आहे तो त्या ठिकाणी त्या काउंटरवरती रिसेप्शनवरती आढळला आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणाहून त्या रिसेप्शनमधून रजिस्टर्स ज्यामध्ये वेगवेगळ्या लोकांची नावं व महिलांची नावे आहेत व त्याचबरोबर त्यांचा मोबाईल ज्यामध्ये वेगवेगळे फोटोज व यू पी आय ट्रान्झॅक्शन्स जे झाले आहे त्याची माहिती आहे. ते आई सग आम्ही जे काही इतर सामग्री आहे त्याचबरोबर ते काही क कॉन्ट्राबँडचे पॅकेट्स आहेत व त्याचबरोबर इतर कॅश आहे ही आम्ही जप्त केलेली आहे. आता कारवाई चालू आहे. कारवाई झाल्यावरती गुन्हा दाखल होईलच लवकरच. आता ह्या ज्या महिला आहेत त्यांना आम्ही शेल्टर होममध्ये ट्रान्सफर करणार आहोत व त्याचबरोबर जे आरोपी आहे त्यांना उद्या माननीय कोर्टामध्ये हजर करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई जी पुढे आहे ती चालू आहे आणि ती चालू राहील.